इंडिया टीव्ही नाईन न्यूज महाराष्ट्र चोरीच्या दुचाकीची विक्री करण्यासाठी आलेल्या विधी संघर्षग्रस्त वालकासह दोघांना ताब्यात घेण्यात आले त्याच्याकडून चोरीच्या तीन लाख तीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त केल्या या कारवाईत दुचाकी चोरीचे आठ गुन्हे आले रोडवरील चौकातील हिंदू स्मशानभूमी येथे ही कारवाई करण्यात आली अहमद बागवान सोलापूर असे अटक करण्यात नाव आहे जेलरोड पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली पोलिसांनी बालकाला ताब्यात घेऊन दुचाकीबाबत चौकशी केली असता ती दुचाकी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले त्यानंतर अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून चोरीच्या आणखी पाच दुचाकी मिळून आल्या अशा प्रकारे पोलिसांनी त्या बालकाकडून पोलीस ठाण्यात चोरीच्या दोन दुचाकी जप्त केल्या त्यामुळे एमआयडीसी व मंगळवेढा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत या प्रकरणी पोलिसांनी विधी संघर्षग्रस्त बालकाचा शोध घेऊन पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत व भाऊराव बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील सहायक फौजदार एच डी नदाफ पोलीस हवालदार धनाची बाबर संतोष वायदंडे यांच्या पथकाने ही कारवाई केली